आता महादेव भाऊ कुठे गेला? तिकडे गेला तो कोठ्याकडे, फ्रेश व्हायला गेला असं.
चला हातपाय धुवून येऊन विहिरीकडून बुडोबाले उठवून येऊ. चला सगळेजण.
इथं कोण थांबन मग?
मी थांबते, तुम्ही जा सगळेजण. किती छान वाटते इथे हिरवेगार. एखाद्या वेळेस साक्षीला घेऊन यावं लागेल इकडे. तुम्ही कसे काय? तुम्ही कोण आहे?
आमचं सोडा, तुम्ही कोण आहे?
मला इथे जेवण करायला बोलावलं आहे.
बोलावलं असन कोणा, जाऊया ना, आपल्याला काय करावं लागते. झाला वाटते स्वयंपाक, चल जेवून घेऊ. हे सगळेजण कुठे गेले काकाजी?
मी तुम्हाला काकाजी वाटतो का?
जाऊ द्या दादा, हे सगळे लोक कुठे गेले?
हे सगळे लोक फ्रेश व्हायला गेले आहे. त्या सगळ्या काकांना येऊ द्या, मग आपण जेवण करू.
अजून आलेच तर नाही ते, किती वेळ थांबता? चाल आपण करून घेऊ जेवण. मला वाटते थोडासा समजूतदारपणा करा लागल. चाल साऱ्यासाठी टाटा वाढवून ठेवून देऊ आणि मग एकत्र बसू. पहिले जर जेवून घेतलं आणि मा बापाले दिसलं तर मा बाप मग घरी जाऊन झडपते मले. ताटं गिटं कोण वाढून ठेवले?
अमन, तू न वाढवली का टाट?
नाही काकाजी, मी नाही केले, ह्या पोराईने केले.
तुम्हाला कोण बोलावलं होतं रे? तुम्ही कसे बरोबर पत्त्यावर आले?
आम्ही पत्त्यावर नाही आलो बाबा, आम्हाला ते ह्या बुडे बाबाजीनं बोलावलं होतं.
मी गावात सांगितलं होतं ह्या पोरायले. जाऊ दे, आले तर आले, मानाव सांगून आले ते.
तुम्ही जेवण करता का रे पोरांना पहिले? नाही काकाजी, सगळे एकत्रच बसू.
चला बसू, लय वेळ झाला.
मस्त स्वयंपाक झाला, कोणा गेला? एक नंबर झाली भाजी पंजाब भाऊ. मग एकट्यानंच थोडी केली का? महादेव भाऊन आम्ही दोघा मिळून केली. बाबा बरोबर मटण शिजलं, तुम्हाला बरोबर करता येते. आता याच्या बाद घरी करत जासा तुम्ही.
चुपचाप जेवून घे, जेवाचं काम कर. जेवताना बोलू नको, ठसका लागल.
हे बाबाजी कोण तिकडे जाऊन बसले?
मागून बसताना बापू पलकट मारून, म्हणून मी इकडे लंबे पाय करून बसलो. पाणी माझ्याजवळच ठेवलं. काही शरमू नका सारे जण, मस्त जेवा.
बाबाजी तुम्ही करणार होते ना भाजी? तुम्ही तर म्हणे मग आजची खाऊन पहा आणि मस्त कोठ्यात जाऊन झोपले.
मला वाटलं तुम्ही साताराच्या वेळेस मला बोलावाल, तुम्ही तर मला बोलावलंच नाही. तुझ्याही हातची एक नंबर जमली, एक नंबर चांगली झाली. मसाल्याची ग्रेव्ही बी मस्त झाली. आपणच बोलून राहिलो, ह्या अमनले विचारानं कसं काय वाटलं?
खूप छान काकाजी, मला तर फार आवडलं.
असं जेवण तर मी निसर्गाच्या सानिध्यात पहिल्यांदा पाहिलं.
बाबाजी चांगले आरामात जेवा, रसा घ्या, कुस्करून कुस्करून खा.
मले काय रस्साच खाय म्हणतं का तू?
तसं नाही जी बाबाजी, पूर्णच खा, पिसाई खा, पण रसा कुस्करून खा, भाकरी सांगा चांगला, असं म्हणून राहिलो. आरामात जेवा.
आमचे पाटील आप्पाजी कुठे गेले?
अमन त्याला काही हे चालत नाही म्हणून ते डब्बा बांधला आणि तिकडे कोट्यात जाऊन जेवून राहिले.
झालं बा जेवण आता. हे उचल खाचल कोण करून का आता ते जीवावर येऊन राहिली.
ज्यानं स्वयंपाकाला हातभार नाही लावला ते उचल खाचल करण.
आता का बुढ्या माणसाले काम करायला लावता का तुम्ही?
नाही जी आप्पाजी, आम्हीच करतो.
तुम्ही सगळेजण बाजूला व्हा, मी सगळ्यांचा आवरतो.
हो दादा, आम्ही तुम्हाला करू लागतो.
कसं झालं तुमचं जेवण?
एक नंबर झालं जेवण आमचं. आता तर असं लागून राहिलं का इथंच झोपा.
अमन गेला का पोरं बाळ?
हो गेला ना, पोरं बाळं घेऊन गेला. एक नंबर पोरगा आहे बा. पुरं उचल खाचल केलं आणि पोरायला घेऊन गेला मग घरी. मीच करतो म्हणे सगळं उचल खाचल.
तू काऊन कमला मले सोडून गेली? लय याद येते तुई.
बुडोबाले काय झालं, काहून तालारून राहिला बुडोबा?
काय बोलतं का पाटला तू? कोण वाया गेला? दाखवू का तुले?
बुढ्याचं काम झालं आहे भारी, आता कसं करता?
असं कर शामराव, तू बुढ्याले घेऊन बस मांग.
भाऊ पाटील भाऊ, तुम्ही आणि शामराव चालले जा याला घेऊन, येतो आम्ही बाकीचं सामान घेऊन घरी.
जाऊ का आम्ही मग? चाल शामराव, चाल पकड येले.
चहा घ्यान का वहिनी?
तुमचा तर ग्रीन टी राहते ना, मला नाही पाहिजे, मी साधाच पितो.
नाही, मी ग्रीन टी नाही करत, मी साधाच चांगला दुधाचा करत आहे, कारण की माझं डोकं खूप दुखत आहे आज.
घे जा मग थोडासा.
कशाची भाजी करता आज?
करतो आलू वांग्याची. तुमच्या दलियासाठी टमाटर कांदा कापून ठेवू का? आई कुठं आहे तू? घे भाजीचा डब्बा घे, मी चाललो खेळाले. ठेवला मी पलंगावर डब्बा, मी चाललो.
दिन्या काय भावासोबत जेवण करायला गेला होता का? तिथून डब्बा आणला की त्याने?
तिथूनच आणला असन, नाही तर कुठून आणन तो डब्बा? गेला असन जेवाले.
कशाला वांग्याची भाजी करता?
पण तुमच्यासाठी कांदे टमाटर कापून ठेवून देतो.
नाही वहिनी, राहू द्या, आज मी चीट डे करते, मी पण तीच भाजी खाईल आणि माझ्यासाठी 2-3 चांगल्या गरम भाकरी करा.
पण तुम्हाला ते हेवी अन्न होईल ना.
चालते एखाद्या वेळेस, काही नाही होत, त्याला चीट डे म्हणतात.
बरं आहे तुमचा चिड्डे.
तो चहा गाळून घेऊन या बाहेर, मी बसते बाहेर.
कोणाकोणाच्या घरी आली मटणाची भाजी? दिन्यानं आणली एक डब्बा माघारी. तुझ्या घरी आणून दिली का मोहितनं पद्मा? हो, आणली ना. माझीच तर सगळी मेहनत आहे. मी इतकी चांगली पेस्ट बनवून दिली, मसाले तयार करून दिले, तर माझ्यासाठी पाठवणच ना. तुझं काय म्हणणं आहे, आम्ही काहीच नाही केलं का? तसं नाही म्हणत मी. तशीच तर म्हणून राहिली ना तू का आम्ही पेस्ट करून दिली, मसाला केला, हे केलं आणि ते केलं, तर आम्ही काहीच नाही केलं का बा? त्याकडे ते आलं असं पंजाब भाऊकडे, तर पंजाब भाऊला ते करायला लागलं. आमच्याकडे दुसरं आलं तर आम्ही दुसरं करून दिलं. पार्टी माणसाची आणि तुम्ही काय भांडून राहिले? ताई, भांडून नाही राहिलो, पण हे कशी म्हणते म्हणून म्हणलं. माझं तर सगळ्यांना उलटच वाटते.
त्या कॅम्पिंगला चालन तर अशाच भांडण का तिथं थोड्या थोड्या गोष्टीनं? तिथं तर आपल्याला एकत्रच राहायचं आहे.
ते जाऊ द्या, आता सांगा कशी तयारी करायची आहे, तर काय काय घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे?
पोरा बाळाला नाही घ्यायचं आहे, थंडी आहे तिकडे, पोरं मानत नाही, म्हणून पोरं राहू द्या घरी.
महापोराचं कसं बाई, मग मी कुठं ठेवीन? त्याची काही फिकर नको करू तू. तो दिन्याबरोबर माझ घरी राहीन. करते माघरचा मास्तर सारं कामं करते आणि चांगलं ठेवते पोरायले. चंदा येणार आहे म्हणते ना, चंदा नाही आली मीटिंगले आपल्या?
येईन ते, थकली असन. आज एवढा मोठा भाकरी तिने एकटी नसतं केल्या.
चंदा बी येत आहे का? काय काय नाही लागन खा प्यायचं काकू? आपल्या घरचं सगळं सुकं सुकं घेऊन चालला, कणिक, तांदूळ, डाळ, 2-3 किलो आलू. मी सगळे मसाल्याचे पॅकेट घेऊन येईन, तिखट, मीठ, धनी पावडर, आणखीन सोयाबीनची वडी भाजी करायला.
आणखीन तिथं गेल्यावर म्हणजे मीच घेतलं होतं.
तुम्ही दोघी चुप राहता का? ठेस ठेस लावू नका आता. तिथं हे असं करा, आताच सांगा.
पद्मा, तू काऊनच दुकानात बोलावलं?
तिथं खूप जेवले असं, आता घरी येऊन झोपले आहे. मला म्हणे तू पहा दुकान 2-3 तास, म्हणून मी सगळ्याला इथंच बोलावलं.
पांघराचं जास्त घ्या लागत आहे ना पाटलीनबाई?
पांघराचे घ्या लागन आणि स्वेटर घेऊन घ्यायचा एक एक दोन दोन. आणि का मी तर म्हणतो का ड्रेसच घालता, पायजामे घाललं ना तर थंडी नाही लागणार. उद्या किती वाजता निघू शांताबाई?
10 वाजताची बस आहे, 10च्या बसनं आपण निघून जाऊ.